त्यांचा सन्मान करेल. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट सांगून आपण थांबूया. तिसरी गोष्टसाठी आपल्याला काही वचनं वाचावं लागेल. एक मुंगीचं उदाहरण परमेश्वराने दिलेलं आहे. Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
मुंगीचं उदाहरण मत्तय सहावा अध्यायामध्ये ते वचन आहे. एक मिनिट, मी संदर्भ बघतो. मत्तय सहावा अध्यायामध्ये मुंगीचं वचन आहे की त्यामध्ये परमेश्वर मुंगीकडे मुंगीचं उदाहरण देऊन म्हणत आहे की अरे आळशा, मुंगीकडे पाहून शाणा हो.
बारा.
Praise Lord.
Praise the Lord.
आणि तिसरं आणि महत्वाचा जो हे आहे की त्याद्वारे परमेश्वर तुमचं महत्व वाढवेल, ते म्हणजे आळस झटकून टाका. आज खूप जण आळशी झालेले आहेत आत्मिक जीवनात.
सहा
सापडलं का ते वचन?
सहा अध्याय, सहा अध्याय.
सहा नऊ का?
मुंगी मुंगीसाठी हम्म, सहावं वचन.
मुंगीचंच होतं ना? सहा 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 ना?
हम्म.
हा. अरे आळशा, मुंगीकडे जा, तिचे वर्तन पाहून शाणा हो. तिला कोणी धनी देखरेख करणारा किंवा अधिपती नसता ती उन्हाळ्यात आपले अन्न मिळवते आणि कापणीच्या दिवसात आपले भक्ष्य जमा करते. आणि बरेचसं पुढचं उदाहरणं आहेत, पण मला तुम्हाला जे सांगायचं आहे की देवाचं वचन काय म्हणतं, तो आळशी लोकांना आशीर्वादित नाही करत. Praise Lord. उद्योगाचा हात समृद्धी देतो. उद्योगाच्या घरात आशीर्वादाची रेलचेल असते. आणि ते संदर्भ आता मला माहीत नाही, पण ते शोधावं लागतील. उद्योगी माणसे आवडतात, कष्टाळू माणसं आवडतात, आळशी माणसं आवडत नाही. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
मला वाटतं दोन तीन महिन्याखाली आपण ते एक वचन पाहिलं होतं की जे दिवसभर रिकामे बसले होते त्याला प द्राक्षमळ्याच्या धन्याने कामाला बोलवलं.
हम्म.
Praise Lord. आणि त्यांना त्यांनी म्हणलं की तुम्ही दिवसभर काय रिकामे बसला आहात? आणि परमेश्वराला रिकामे बसणारे, आळशी राहणारे माणसं आवडत नाही. Praise Lord. त्यांनी त्यांना अकराव्या तासाला बोलवून कामाला लावलं आणि त्यांना त्यांनी जी मजुरी दिवसभर ज्यांनी काम केलं होतं तेवढीच मजुरी जे अकराव्या तासाला आले त्यांना देखील दिली होती.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
Praise the Lord.
त्यांचा देखील त्यांनी तेवढाच सन्मान केला होता ज्यांनी दिवसभर काम केलं होतं त्यांचा केला होता. Hallelujah.
Hallelujah.
Praise Lord.
Praise
कारण की आळशी बसलेल्या परमेश्वराला आवडत नाही.
Praise the Lord.
त्यासाठी तो मुंगीचं देखील उदाहरण देतो आणि त्याचे मी जास्त संदर्भ काढले नाही कारण की वेळ नव्हता.
हम्म.
Praise Lord.
हम्म.
Hallelujah.
तिसरा पॉईंट आहे की आळशी बसू नका, कारण देऊ नका. कारण की मेजवानी एक दृष्टांत आहे, दाखला आहे की मेजवानीला बोलवलं होतं पण खूप जणांनी कारण दिले की मला इकडं जायचं आहे, आणि आळशी लोक कारण देत असतात. हालेलुया.
Praise the Lord.
Praise Lord.
Hallelujah.
मला कुठे जायचं आहे? शेताला जायचं आहे. मला कुठे जायचं आहे? तीन चार कारण दिले होते जेव्हा मेजवानीला बोलवलं होतं तेव्हा. Praise Lord.
Praise the Lord.
मला लग्नाला जायचं आहे, मला मेजवानीला जायचं आहे, मला इकडं जायचं आहे, तिकडे जायचं आहे. आणि अशी लोक कारण देतात आणि त्यामुळं ते लोक परमेश्वराला आवडत नाही. परमेश्वर परमेश्वराला जे उद्योगी लोक आहेत, जे कष्टाळू लोक आहेत, त्यांना परमेश्वर बोलवतो. दाविदाची निवड का केली? कारण की तो मेंढ्या राखत होता आणि तो एवढा प्रामाणिक होता, तो कष्टाळू होता, त्यामुळे दाविदाची नेमणूक केली. Hallelujah.
Praise the Lord.
अलिशाची नेमणूक केली तेव्हा तो शेत शेतामध्ये काय ते नांगर घेऊन शेती करत होता, तेव्हा परमेश्वराने अलिशाची निवड केली.
शेतात. हम्म. ते नांगर हाकतो.
Praise God.
Hallelujah.
मोशेची निवड कधी केली? जेव्हा तो मेंढ्या राखत होता तेव्हा त्याने मोशेची निवड केली.
मेंढर
असं एकही उदाहरण पा तुम्हाला पाहायला मिळणार नाही की कोणी झोपला होता, काही काम करत होता आणि त्याची निवड परमेश्वराने त्याच्या कामासाठी केली.
पेत्र मासे धरत होता.
असं उदाहरण तुम्हाला पाहायला मिळणार नाही. Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord.
Hallelujah.
त्यासाठी कारण देऊ नका आणि आळशी लोकच कारण देतात. Praise Lord. एक अडतीस वर्षाचा पंगू व्यक्ती होता, तो बेथसैदा नावाच्या तळाजवळ बसला होता आणि प्रभू श्री ख्रिस्ताने विचारलं की तू का बरा, तुला बरं व्हायची इच्छा आहे? तो कारण देत बसला. Praise Lord. Hallelujah.
Praise the Lord.
आज अनेक जण कारण देतात, त्यांना काही पण प्रश्न विचारला ना दहा कारण त्यांच्याकडे तयार असतात. Hallelujah.
Praise the Lord.
न करण्याचे, पण त्यावरती मात देऊन आपल्याला देवाच्या कामात सर्वदा अति तत्पर असणं गरजेचं आहे, कारण की त्यामुळेच परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करणार आहे. परमेश्वर आपलं महत्व वाढवणार आहे, थोडी वाढवणार आहे. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो.